नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
आयफाची मुंबई येथील पहिली शाखा उघडण्याचा मान कल्याणला. भारताची अग्रगण्य संस्था International Institute of Fashion and Arts या कल्याण शाखेचे उद्घाटन मोठ्या उत्साहात व जल्लोषात झाले. कल्याण पश्चिम रामबाग दोन येथील कोराने हॉस्पिटलसमोर आयफाची मुंबई येथील पहिली शाखा भारताची अग्रगण्य संस्था International Institute of Fashion and Arts या शाखेचे उद्घाटन करण्यात आले. Om professional makeup and hair artist या ब्रँडचे संस्थापक ओम आबनावे हे कल्याण आयफा शाखेचे सेंटर डायरेक्टर असून मालन आबनावे या निर्देशिका आहेत. आयफा ही संस्था गेल्या वीस वर्षापासून फॅशन इंडस्ट्रीमध्ये कार्यरत आहे. आजपर्यंत साधारण आठ हजार पाचशेपेक्षा अधिक विद्यार्थी प्रशिक्षण घेऊन नोकरी तथा व्यवसाय करीत आहे. वरील उद्घाटनाप्रसंगी आयफाचे निर्देशक सचिन सारस्वत, सिनियर मॅनेजर गोविंद भटनागर उपस्थित होते. उद्घाटनाप्रसंगी सचिन सारस्वत यांनी सांगितले की आयफाद्वारे interior design, fashion designing, jewellery designing, event management, modelling तसेच मेकअपचे कोर्सेस शिकवले जातात. हे सर्व कोर्सेस स्किल डेव्हलपमेंटमध्ये येत असून भविष्यात डिझायनिंग क्षेत्रात प्रचंड मागणी आहे. या संस्थेद्वारे सतत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे सेमिनार, कार्यशाळा घेतले जातात. तसेच विद्यार्थ्यांना उद्योग व्यवसायाबाबत जागृती येण्याकरता इंटर्नशिप माध्यमातून प्रत्यक्षात काम करण्याची संधी मिळते. आयफाचे सिनियर मॅनेजर गोविंद भटनागर यांनी सांगितले, येणाऱ्या काळात मुंबईमध्ये अनेक शाखा सुरू करण्याचा त्यांचा मानस आहे. त्या दृष्टीने नियोजन देखील सुरू आहे. ओम आबनावे यांनी स्वतःच्या शिकवण्याचा अनुभव कथन केला. तसेच कल्याण शाखेत जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी प्रशिक्षण घ्यावे असे आवाहन यावेळी त्यांनी केले. श्रीमती मालन आबनावे यांनी सांगितले की अनुभवी शिक्षकांच्या माध्यमातून या क्षेत्रामध्ये उच्च शिक्षण देण्यात येईल, जेणेकरून विद्यार्थ्यांना व्यवहारिक ज्ञान प्राप्त होईल. सदरील उद्घाटनाप्रसंगी सुनील शिंदे, जी जी एज्युकेशन ऑफ पॅरामेडिकल सायन्सचे अध्यक्ष गौतम गोसावी, किरण मोरे ॲडव्होकेट कंपनीचे डायरेक्टर असून रोटरी क्लब ऑफ कल्याण सिटीच्या प्रेसिडेंट हायसेत भेटासीवाला, याकूब भेटासीवाला, प्रमोद सबलोक, ललित कांबळे तसेच इतर मान्यवर व विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. उपस्थितांनी आयफा येथील या शाखेला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
हॅलो, माझं नाव ओम विठ्ठल आबनावे. मी कल्याणचा राहणारा आहे. मी एक स्वतः प्रोफेशनल सेलिब्रिटी आणि इंटरनॅशनल मेकअप आर्टिस्ट आहे. मी ट्वेंटी सेवन इयर्स ओल्ड आहे. राहणारा रहिवासी कल्याणचाच आहे मी. मी आज माझ्या स्टुडिओमध्ये बसलेलो आहे. माझा स्वतःचा मी न्यू स्टुडिओ टाकलेला आहे रामबाग लेन नंबर दोनमध्ये. ह्यामध्ये मी एक नवीन फ्रँचायझी घेऊन, that is आयफा. आयफा आजपर्यंत आपल्या सगळ्यांना एक अवॉर्ड फंक्शनच माहिती होतं, पण आयफाचं एक नवीन इन्व्हेन्शन केलेलं आहे आयफा या टर्मचं, that is International Institute of Fashion and Arts. हे इन्स्टिट्यूट ह्या इन्स्टिट्यूट सगळ्यात जास्त करून आपल्या दिल्ली साईड किंवा नॉर्थ साईडला जास्त चालतात. हे मुंबईमधले फर्स्ट फ्रँचायझी फ्रँचायझी अशी आहे की जी मी घेतलेली आहे. आजपर्यंत आयफा आपल्याला असं वाटत होतं की एक अवॉर्ड फंक्शनच आहे, पण आयफाचा नवीन टर्म आम्ही लोकांनी इंट्रोड्यूस केला आहे, that is International Institute of Fashion and Arts. हे असं इन्स्टिट्यूट आहे की ज्यामध्ये तुम्ही इंटिरियर डिझायनिंग शिकू शकता, फॅशन डिझायनिंग शिकू शकता, मॉडेलिंग शिकू शकता, ज्वेलरी डिझायनिंग शिकू शकता, टेक्स्टाईल डिझायनिंग शिकू शकता. हे सगळे आपल्याकडे सर्टिफाईड कोर्सेस आहेत, one year, two year, three इयर्सचे. ज्या स्टुडंटला वाटते की आपण या डिप्लोमा कंप्लीट करावा तर थ्री इयर्सचा डिप्लोमा आहे. कोणाला वाटतं वन वर्ष, एक वर्ष करून एक्सपिरियन्स घ्यावा तर ते सुद्धा आहे आपल्याकडे. आजकाल मार्केटमध्ये मॉडेलिंगचा, फॅशनचा खूप क्रेज आहे आणि तोच आपण एक सर्टिफाईड कोर्स माध्यम त्यांच्यापर्यंत आपण पोचवत आहे. आयफा ट्वेंटी इयर्सपासून आहे, सर्टिफाईड कोर्स आहे, U G C approved courses आहेत आपल्याकडे. आपल्याकडे courses that is fashion designing, interior designing, modelling असे कोर्सेस आहेत. फॅशन डिझायनिंग आपल्याकडे थ्री इयर्सचा कोर्स आहे. तर ज्या स्टुडंट्सला वाटतं की आपण वन इयर करावा, टू इयर करावा किंवा थ्री इयर्सची डिग्री घ्यावी, ती घेऊ शकतात. It's a certification totally आयफाकडून असणार आहे. ह्यामध्ये आपण त्यांना प्लेसमेंट्सही प्रोव्हाइड करतो. हंड्रेड पर्सेंट प्लेसमेंट्स आहेत आणि प्लेसमेंटसुद्धा हाय आणि रेप्युटेड फॅशन डिझायनर्सच्या अंडर आहेत. तर आपलं आयफाचं नुकतंच ओपनिंग झालेलं आहे कल्याण रामबाग दोन, फेमस कोराना हॉस्पिटल सगळ्यांना माहिती असेल कल्याणच्या राह रहिवासीयांना. त्यांच्यासमोरच आपलं आपलं इन्स्टिट्यूट ओपन केलेलं आहे आयफा. त्यामध्ये मी एक professional celebrity international makeup artist आहे. तर आपल्याकडे इकडे मेकअपचे कोर्सेसच प्रोव्हाइड होतात, डिप्लोमा, मास्टर क्लास. त्यासोबत आपल्या आयफाचे कोर्सेसही रन होतात. तर टोटल आपल्याकडे six to seven certified courses आपण चालवतो. आपलं उद्घाटन केलेलं आहे आमच्या आयफाच्या डायरेक्टरने आणि मी स्वतः माझ्या ब्रँडचं, that is Om Professional Makeup and Hair Artist. ह्या ओपनिंगला खूप मोठ्या प्रमाणात आमचे मित्रपरिवार आणि माझे स्टुडंट्स हे सगळे उपस्थित होते.
टोटल आत्तापर्यंत आयफाचे आठ ब्रांचेस आहे, मुंबईची ब्रांच पकडून. ह्या सगळ्या ब्रांचेस आत्तापर्यंत नॉर्थमध्ये होत्या, पण आता सगळ्या गोष्टी एक्सपांड होत आहेत. तसंच आपलं मुंबईमध्ये पण ही पहिली ब्रांच आहे जी आम्ही ओपन केलेली आहे. तर ही टोटल आठ ब्रांचेस आहेत आयफाचे. प्लस ह्यामध्ये जसं माझं मी professional celebrity international makeup artist आहे, मी स्वतःही ब्राईड्स वगैरे करतो. तर कोणाला स्वतःचा मेकअप किंवा मेकओव्हर करायचा असेल तर नक्की नक्कीच व्हिजिट करू शकता आमच्या स्टुडिओमध्ये. Thank you.
One इयर झाले मला इथे हेअरस्टाईल करते, मेकअप वगैरे शिकते.
मध्ये जोडलं गेलं. हां.
सरांचा मेकअप खूप मस्त आहे. मी सरांकडे एक वर्ष झालं आहे.
हं.
सरांचा मेकअप खूप मस्त आहे. बेस सेटल बेस, जसा आपल्याला पाहिजे तसा बेस आहे त्यांचा. अजिबात काही म्हणजे प्रत्येक स्किन टोनला मॅच होईल असं करतात. आणि मी गावाकडून आहे. सर मला हेअरस्टाईलला वगैरे मला मदत करतात. सरांचे ऑर्डर्स असतात तेव्हा मी हेअरस्टाईल करते. सरांचा स्वभाव खूप मस्त आहे आणि फी रिजनेबलमध्ये आहे, प्रत्येक स्टुडंटला परवडेल अशी. आणि असं कोणीच नाही का इथून गेलं आणि त्याला काही येत नाही. पूर्ण क्लिअर करतात सर शिकवण्यामध्ये, फिनिशिंग, हेअरस्टाईल, मेकअपची, तेव्हाच सोडतात सर.
मैं वंदना अंचल फ्रॉम डोंबिवली से। मुझे पहले मुझे कोर्स डिप्लोमा कोर्स करना था, तो इंस्टाग्राम में मैंने सर का एडवर्टाइजमेंट देखा और मैं देख के उनको मिलने आई। पहले मैंने फ़ोन से बात किया उनसे कि क्या है कोर्स, कितने का मंथ का है, उसका कॉस्ट क्या, और कॉस्ट वेरी रीज़नेबल लगा उनका। जब भी उनसे बात हो गई तो फिर मैंने सोचा चलो मिलेंगे हम। पहले तो मिले, देखी भी नहीं सर को, फिर आके कल्याण में उनके रेजिडेंस इसमें मिले और बात बात हो गई। तो मुझे तो दूर लगा <laughs> पहले कल्याण स्टेशन से आने का, तो मैं बोला मैं नहीं अब अब नहीं। तभी सर से मिली तो उन्होंने बोला कुछ नहीं आ जाओ। फिर उनसे बातचीत हो गई तो उनका नेचर और बात करने का तरीका और सीखने का, और सेलिब्रिटी आर्टिस्ट है तो कुछ तो मुझे मिलेगा इस इस डिप्लोमा से। तो पहले भी मैंने किया था तो मैं सेटिस्फेक्शन नहीं थी, तो मुझे सर से ऐसा लगा सर मुझे कुछ ना कुछ सिखा लेंगे। और मैंने फिर ज्वाइन किया ज्वाइन किया मार्च अप्रैल में कुछ ज्वाइन किया था उनका डिप्लोमा, और अभी हो गया हम लोग का, सिर्फ प्रैक्टिसिंग के लिए अभी आईफा में आ गए। तो सर ने बोला जो भी बचा है आपका हेयर स्टाइल का तो आप यहाँ आके प्रैक्टिस करो बोल के, इसलिए मैं वापस इधर प्रैक्टिस करने के लिए आ गई। क्योंकि सर का नेचर ऐसा है ना, तो सबको ऐसे बुलाते हैं, एक पर्सन के लिए नहीं सबके लिए एक ही है उनका मन कि सब आओ और यहाँ प्रैक्टिस करो और जितना मेरे से नॉलेज मिलता है आपको आप ले लो बोल के। और फिर उनका नेचर की वजह से बहुत स्टूडेंट भी उनसे कांटेक्ट में आ गए हैं और सबको अच्छा लगता है. उनका जो सिखाने का तरीका है, टेक्निक है, बेस है उनका बहुत एक्सेलेंट एक्सेलेंट बेस. उनका मेकअप देखेंगे ना तो ऐसे लगता है बाप रे, उनका हाथ हमें मिले, ऐसे लगता है. तो उनका बेस वेरी नाइस मेकअप और उनका जो करने का तरीका है बहुत अच्छा है. जो स्टेप बाय स्टेप दिखाते हैं, जो every each and minor points कुछ भी हो तो वो एक्सप्लेन करते हैं कि ऐसा नहीं. तो कोई कोई हमें कैसे थोड़ा हाइड करते, लेकिन इनका मन में ऐसे हाइड करके दिखाने का नहीं, मैं इनको इतना ही दिखा नहीं, full full every makeup each and step from the base to the last, every sari draping से लेके हेयर स्टाइल से लेके एवरीथिंग. और उनका मॉडल भी रहता है तो वो बुलाते हैं, आइए मॉडल मेरा है तो आप आके यहाँ देखो बोल के. तो वो भी है उनका, ऐसे छुपाते नहीं कि कोई कोई कैसे आर्टिस्ट लोग बताते नहीं, मॉडल देखे तो उन लोग ही सब करते हैं, तो वैसे नहीं है. तो सबको बुला के वो पास में रख के एक यूनिट बोल के वो रखते हैं सबको. Okay, thank you.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.